लोकसभेतील विरोधी पक्षनेते तथा काँग्रेस नेते rahul gandhi हे आषाढी वारीच्या पालखी सोहळ्यात सहभागी होणार आहेत. मात्र त्यांच्या सहभागाची तारीख अजून निश्चित झाली नाही. पण rahul gandhi हे अकलूज किंवा वाखरी येथे पालखी सोहळ्यात सहभागी होतील असं माढ्याचे खासदार आणि निमंत्रक धैर्यशील मोहिते पाटील यांनी सांगितलं. खासदार धैर्यशील मोहिते पाटील म्हणाले, ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे, भिवंडीचे खासदार बाळ्यामामा म्हेत्रे, खासदार संजय दीना पाटील आणि मी एकत्र मिळून जाऊन लोकसभेतील विरोधी पक्षनेते तथा काँग्रेस नेते rahul gandhi यांना आषाढी वारीत सहभागी होण्याचं निमंत्रण दिलं आहे. शरद पवार यांनी वारीचं महत्त्व आणि वारीची परंपरा याबाबत rahul gandhi यांना समजावून सांगितलंय. rahul gandhi यांनी आषाढी पालखी सोहळ्यात सहभागी होण्याचं नियोजन असल्याचं स्पष्टपणे सांगितलंय. पण ते पालखी सोहळ्यात कधी सहभागी होणार याची तारीख अजून निश्चित झालेली नाही असंही त्यांनी स्पष्ट केलं. ते म्हणाले की अकलूजचं रिंगण जे आहे ते 12 तारखेला होणार आहे, पण rahul gandhi यांची तारीख ही 13 की 14 मिळते की 12 मिळते याबाबत अजूनही माहिती मिळालेली नाही. rahul gandhi 12 तारखेला आले तर ते अकलूजमध्ये सहभागी होतील, नाहीतर सदाशिवनगरमध्ये ते सहभागी होतील. rahul gandhi यांची तारीख 14च्या पुढे मिळाली तर ते थेट वाखरी येथेच पालखी सोहळ्यात सहभागी होतील. वाखरीच्या बंधू भेटीच्या सोहळ्यात देखील ते दाखल होतील. त्यानंतर पुढे बाजीराव विहिरीपासून पुढे जाऊन पांडुरंगाचं दर्शन घेतील असं तात्पुरतं नियोजन आहे. मात्र त्यांच्याकडून अजून काही कन्फर्मेशन मिळालेलं नाही असंही त्यांनी स्पष्ट केलं. दरम्यान rahul gandhi यांच्याकडून दौरा निश्चित झाल्याचं सांगितल्यानंतर मग आपल्याला त्यावर बोलता येईल, पण सध्या तरी अजूनही त्यांच्या दौऱ्याबाबत कन्फर्मेशन आलेलं नाही असंही मोहिते पाटील यांनी म्हटलंय.